CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजमातीचे वर्गीकरण आणि क्रिमिलेयर कायद्याच्या निर्णयाविरोधात भारत बंदच्या निमित्तानं आज वरुड तालुक्यातील SC ST वर्गीकरण विरोध कृती समिती, भारतीय बौद्ध महासभा, सर्व सामाजिक संघटना व राजकीय पक्ष तसेच तालुक्यातील असंख्य जनसमुदायाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून संपूर्ण वरुड शहरात घोषणाबाजी करीत विशाल मोर्चा काढून तहसील कार्यालय येथे जाऊन तत्कालीन राष्ट्रपती यांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन सादर केले. तसेच वरुडवासीय जनतेने मोठ्या संख्येने आपली दुकाने, कार्यालय बंद ठेवून मोर्चामध्ये सहभाग घेतला. या मोर्चाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाला त्वरित खारिज करून या देशातल्या SC ST प्रवर्गाला न्याय द्यावा, दोन्ही समाजामधील सलोखा अबाधित ठेवावा, अन्यथा सर्व जनता रस्त्यावर उतरून दिल्लीपर्यंत मोर्चा काढून विरोध प्रदर्शने करणार अशा घोषणा देण्यात आल्या. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा प्रकारच्या घोषणा देत 21 ऑगस्ट भारत बंदच्या समर्थनार्थ काढलेल्या मोर्चाची सांगता करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी वरुड तालुका प्रतिनिधी योगेश बिसांद्रे.
आपण सगळ्या SC STच्या संघटनांनी बंद केलेला आहे. हा संपूर्ण भारत आज आपण बंद केलेला आहे. त्याच्या मागची भूमिका अशी आहे की 1 ऑगस्ट 2024ला माननीय सर्व
समजून घ्या, हे काही आपलं निवेदन देण्यापुरती लढाई नाही आहे. याच्यानंतरचा लढा आरपारचा लढा करायचा आहे, कारण या आपल्या जीवना मरणाचा, जिंदगीचा प्रश्न आहे. येणाऱ्या पिढ्या जर सुखी ठेवायच्या असेल, खास करून आदिवासी बांधव लक्षात ठेवा, येणाऱ्या पिढ्या जर सुखी करायच्या असेल तर या लढाईमध्ये तन मन धन.